सामाजिक कार्यकर्ता समन्वय समिती व सोमनाथ गायकवाड सामाजिक प्रतिष्ठान आयोजित खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे हा महान संदेश देणारे रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी पूज्य साने गुरुजी यांच्या 125व्या जयंतीनिमित्त गुणीजनांचा सन्मान सोहळा तसंच वर्षभर त्यानिमित्त विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रम राबवण्याचा संकल्प करण्यात आला. या प्रसंगी विशेष उपस्थिती मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू तसंच माजी खासदार डॉक्टर भालचंद्र मुणगेकर सर, कामगार नेते भाऊ जगताप, अभिनेत्री जयश्री गायकवाड, लोकशाहीर दत्ताराम म्हात्रे, सामाजिक कार्यकर्ते सूरज भोईर, शिवाजीराव देशमुख, सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या अध्यक्षा चारुशीलाताई देशमुख तसंच महाराष्ट्रातून विविध मान्यवर उपस्थित होते. साईभाई रामपूरकर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. राजू देवळेकर, news 7 मराठी, इगतपुरी.